माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळी समाज ठरला निर्णायक मतदार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंचरंगीत लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळाली होती. महायुतीकडून प्रकाश सोळंके तर महाविकास आघाडीकडून मोहन जगताप तर अपक्ष उमेदवार म्हणून रमेश आडसकर हे तीन मराठा चेहरे तर ओबीसी चेहरे म्हणून महादेव निर्मळ तसेच बाबरी मुंडे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना पाहण्यास मिळाला होता. माजलगाव विधानसभेचा भावी आमदार हा ओबीसीचा आमदार असेल अशी परिस्थिती सुरुवातीपासून आपल्याला पाहण्यास मिळत होती, परंतु धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या दोन जाहीर सभा आणि त्यानंतर माजलगाव मतदारसंघामध्ये झालेले परिवर्तन यामुळे महायुतीचा उमेदवार हा माजलगाव विधानसभेचा विजय ठरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. डोंगरपट्ट्यातील धनगर वंजारा समाज हे बाबरी मुंडे निर्मळ यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. धारूर ह्या परिसरामध्ये निर्मळ यांना खूप मोठी लीड मिळाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले. तर माजलगाव शहर व तालुक्यातून मुस्लिम मराठा समाजाने मोहन जगताप यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं पसंत केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं. तर दुसरीकडे माजलगावचा काही परिसर धारूर व वडवणी ह्या परिसरातील मराठा दलित समाज हा आडसकरांच्या बाजूने उभा राहिल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले. तर महादेव निर्मळ यांच्या पाठीशी धनगर समाज खंबीरपणे उभा राहताना दिसून आला, तर वंजारी समाज हा बाबरी मुंडे यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहताना देखील ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाला होता. परंतु निर्णायक मतदार म्हणून माळी समाजाने खूप मोठी भूमिका बजावली असून निर्णायक माळी समाज हा महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळे प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यामुळे माजलगाव मतदारसंघामध्ये माळी समाज हा निर्णायक मतदार ठरल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.